काय करते आई?
अरे बेटा, संध्याकाळचं आहे ना, थोडं आता चहा बनवते.
हम्म. हम्म. चहा बनवते?
हा, चहा बनवते.
अच्छा.
हे बघ. चहाला ठेवले.
हम्म. आलं टाक ना आई त्याच्यात.
हा, टाकते ना.
हम्म.
हे अद्रक काटले, आता शिजवते चहाला.
हम्म.
हे बघा मंडळी, आमची चहा झाली तयार. आज डिसेंबर पंचवीस तारीख. सगळ्यांना तुम्हाला यूट्यूब मंडळीला Christmas day happy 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 सगळ्यांना क्रिसमस डे. या चहा पियाला मंडळी. या.
मंडळी, तुम्हाला सर्वांना क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी.
शुभेच्छा. हा.
सर्वांना merry Christmas सर्वांचा आणि सर्वांना हॅपी न्यू इयर सुद्धा. सर्वांचं वर्ष चांगलं जावं, चांगलाच गेलं असेल सर्वांना वर्ष. नवीन वर्ष येणाऱ्या नवीन सर्वांना ऑपॉर्च्युनिटी भेटून दे. या मंडळी चहा पियाला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा मंडळी, आता गरम गरम चहा घ्या. Chris kiss Christmas day enjoy करा. आणि आता भेटू आम्ही पुढचा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. घ्या चहा.